दादा, फॅनसाठी काय सांगाल? फॅन चालू करतो.
तो हात काढ, हात काढ, हात काढ.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
अ, काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल? आज आपण गटपास देखील झालेलो आहोत.
गटपास झालोय, आनंद वाटतोय.
अ, आजचा आपला पेहरा होता पुष्पराज आणि मथुर. दादा, आजचा आपला पेहरा होता पुष्पराज आणि मथुर, तर पेहरा कसा आजचा झुलून आला?
पुष्पराज आणि मथुर चांगली गाडी पळाली, आनंद वाटला खूप.
अच्छा. आणि आज बघतोय प्रचंड असं प्रेम फॅनचा, जेव्हापासून तुम्ही आलात तेव्हापासून फोटोच काढत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादापोटी ते फोटो वगैरे चालू असतात.
आणि आतापर्यंत इतिहासात एवढं मोठं मैदान म्हणजे एवढं मोठी बक्षीस जर ठेवली नव्हती कोणी, तर ते चंद्रहार दादांनी ठेवले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं कौतुक करतो मी आणि त्यांच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि जे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळाला त्यांनी जी अस्मिता दिली, त्यांनी प्रेरणा दिली, जे योगदान दिलं ते खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
आणि आज जे योगदान दिलेलं आहे ते शेतकऱ्याच्या पहिला असा खेळ आहे, या खेळामध्ये फॉर्च्युनर, हार, वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट आहेत, बक्षीस आहेत, त्याच्यामुळे आनंदाचा क्षण आहे या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळासाठी.
आणि या बक्षिसांमुळे काय एका आता शेतकऱ्यासाठी सुवर्णाची संधी भेटते, येणारा काल त्याच्यासाठी खूप सोन्याचा येणार आहे, याबद्दल काय सांगाल?
सोन्याचा क्षण आजच आलेला आहे ना, ते चंद्रहार पाटलांच्या माध्यमातून आज देशभरामध्ये आज आज आनंदाचा क्षण वाटतोय का एक सोन्याचा दिवस आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये उजळलेला आहे.
आणि
आणि ते त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे धाडस केलं आणि आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांच्या आमच्या पक्षाच्या माध्यमातून हे सर्व आज मोठा हा कुंभमेळा भरलेला आहे, खूप आनंद वाटतोय.
हम्म. हम्म. आणि दादांबद्दल काय सांग, अमित दादा आणि पैलवानांबद्दल तुमच्या सोबतच असतात मैदानात, तुमच्या मैत्रीबद्दल काय सांगाल?
हे आमचं एक कुटुंब आहे, भाऊ आहेत माझे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये आमचं प्रेम आहे एकामेकांवर. कधी आम्ही एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून असतो एक भावाप्रमाणे. यामध्ये एवढंच दिसतं का या बैलगाडा क्षेत्रामध्ये नाते गोते या सगळ्या गोष्टी मिळत असतात, पण अखंड महाराष्ट्रातून नवीन नवीन नाते, नवीन नवीन मित्र, नवीन नवीन कुटुंबातील सदस्य आपल्याला लाभले जातात, त्याचा आनंद फार वेगळा असतो. आणि या बैलगाडा क्षेत्रातून मला खूप काही असं शिकायला भेटलेलं आहे. खूप सारे असे मित्र असे जीवा जीव देणारे भेटलेले आहेत, त्याच्यामध्ये मी खूप समाधान.
दादा, फॅनसाठी काय सांगाल? फॅन
जय जय बाबा.
धन्यवाद.
भैया, भंडारा संगीत लावला तुम्ही मग तुमच्या.